तर आहेच, पण मधुसूदन महाराज ज्यावेळेस माझ्याकडे आले पहिल्यांदा आमच्याच मठात आले, ते अशा अवस्थेत पाहिलं, म्हटलं नेमकं काय अडचण आहे की महाराज असा जाऊचं प्रकरण आहे आणि हे होऊन जाईल. मी म्हटलं गादीवरच हो बसेल महाराज, आपली गादीच माहिती. आणि बसलं, म्हटलं हे काम होऊन जाईल, मग काय पाहिजे तुम्हाला? म्हणजे फडकऱ्यांचा पाठिंबा. तुम्ही फडकरे? म्हटलं हो. मग घ्या आमचंही पत्र. शेजारी कुकुर मुंडेकर म्हण इथून झालं. मग आपल्या सगळ्या फडकऱ्यांनी त्यांना ते पत्र दिलं. आणि आज मी एवढं सांगू इच्छिल की पूर्ण तयार झालं आता. आता फक्त ती मंत्रिमंडळ कसं रेबीन तोडतात, तर पुढचा आशीर्वाद शंकर स्वामींच्या कृपेने आणि शं-, शिवूरकर फडाच्या वतीनं निश्चितच त्यांना एकशे एक टक्का हे काम होईल. आणि मंत्रिमंडळामध्ये अशी बुद्धी देऊ आपण, मग देवेंद्र असेल, शिंदे सरकार असेल, की त्यांना ते ज्ञान प्राप्त व्हावं. त्या ज्या अडीअडचणी येतील, शासकीय अडीअडचणी येतात, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे महाराज. मग ते एक मंडळ लावून त्यांच्यासाठी सपोर्ट द्यावा लागेल.
आपण एक झा ऐका, आपण जर एक झालो ते तुम्हाला हुडकत येतील.
हा, पुढे बरोबर.
हा, मग ही जबाबदारी
आधी एक होणार
तो महत्वाचा आहे की बुवा,
ही जबाबदारी आता आपली आहे, ही ही
महत्वाचं महाराज बोलले.
महत्वाचा आहे.
महत्वाची आहे आता. का मग आता पुढचा शब्द करेक्ट जोडला त्यांनी.
पहिले आपण एक व्हायला पाहिजे. आपण एकत्रित आलो म्हणलं की त्यांनी तिकडचे सगळे बाजार
हा,
हां हां,
उठवून टाकतात. इथे यायच्या आधी आपण एक होऊ, आपण एक होऊन सगळेजण ठराव देऊ
हे महत्वाचं आहे.
हा.
हम्म.
आणि ठराव देऊन आपण करू.
आणि एक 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 महत्वाची गोष्ट आहे, एवढ्या जणांच्या पाठिंबा पाठिंब्याचा ठराव जर त्यांना अंदाज आला तरी ऐंशी टक्के काम झाल्यासारखं होतं, ऐंशी टक्के काम झाल्यासारखं होतं.
कामच झालं ते.
सह्या घे.
फक्त आता
ते कोण?
आता नाही नाही आता फक्त आपल्या या सगळ्यांचे वैयक्तिक तुम्हाला लेटर एक दोन दिवसात पोहोचवतो पोहोचवतो
नाही, आम्ही तुम्हाला एक दोन दिवसात पत्र देऊ. उद्याच आहे तुम्ही,
हो, आमचं मागं लेटर देतो, असं
तेच आहे.
उद्याच.
देतो, पंढरपूर
उद्या
लगेच झालं की
देतो, कोल्हापूर देतो.
हा? मग आता समारोप झालाय असं समजेल.
एक एक मिनिट हा.
नाही नाही, एक जण समारोप करा म्हणजे आम्ही उठतो.
एक आम्हाला तुमचा प्रातिनिधिक स्वरूपात का होईना सत्कार करणे.
अरे आता
हे नाही नाही,
आता काय
सत्कार नाही, आज सत्कार आम्ही घेणार नाही.
सत्कार नाही. ऐका, सत्कार आम्ही घेणार, पण
पूर्ण.
त्या दिवशी, हा त्या दिवशी.
त्या दिवशी तुमच्याकडं ऑर्डर त्या दिवशी.